महागाई खूप वाढले.
हां, वाढले महागाई.
हा, मग कसं ॲडजस्ट करता? किती हजेरी दिलेले?
काय 200 देते, 150 देते, साधल तसं करते मालक बी.
हां.
हजरी तर कुठं लई देतात भैया आम्हाला.
हं.
हां, 200 रुपये.
200 हजरी आहे बाई आम्हाला.
पुन्हा महागाईन खंडीभर हाय, कसं खावं काय करावं सांगा बरं तुम्ही.
हां.
गॅस 1200 रुपये, तेल
हं.
गॅस तर किती महाग वाढून ठेवला.
200 150. हां, काय बी महागच आहे, का सांगावं तुम्हाला.
मग
दारू खंडीभर गड्यावाला देऊ लागले तर. हां, सरकार
कोण? हां.
दारू बी देऊ लागलेत की खंडीभर.
हां, मग
ते करायचं
मतदान आलं की हागलेल्यावर बसतंय लोक, मतदान गेलं की लांब पळून जाते, पुन्हा ओळख बी देत नाही आमची.
हां. हां.
हां, तुम्ही का खावला लाव का करला लाव सुद्धा पुन्हा विचारित नाही आम्हाला लोक.
हां, मग तुम्हाला बी राज मग तुम्हाला
त्या घरी नवऱ्याला जास्त पिदाडा आहे, त्या बाईनं कसं घर भागवायचं?
हां. हां.
ज्याचे लेकरं काम करते नाही तर त्या बाईनं घर कसं भागवायचं?
हां. मग सगळ्यात भारी सरकारनं दारू बंद केल्यावर चांगलं होणार आहे.
होणारच आहे.
मग करेल का सरकार दारू बंद?
आता ते आम्ही का गॅरंटी घेऊ? त्याला पैसा इतका मोठा चालाय गडे, त्याचं भाग राहिले, कुटीवर पैसा गोळा करायले, लोकांचे घर बरबाद करायले.
हां.
हां, कसं
बरं, असं वाटत नाही का जरा त्यांनी जर दुकान टाकलेस तर आपल्या माणसाने बी जाऊ नये?
आता ह्या का लागले सवय जात नाही, ती एक बार चटक लागल्यावर माणसाला लागतेच, ती माणूस जाणारच आहे.
हां. हां. मग तुम्हाला असं म्हणत ना कधी मालकाला दारू पिऊ नका?
म्हणून म्हणून ऐकना गेल्यावर का करा मालक सांगा बरं, कुणाचे बी झालं तर
हां. हां.
एवढं तुम्ही भरून पुन्हा मार बसला आम्हाला. कोण
सरकारनं जरा गरीब मजुराकडे लक्ष दिलेलं बरं वाटतंय का?
गरीब लक्ष द्यावं गरीबाकड जास्तीत जास्त. आता आम्हाला 3 मुली आहेत, एक मुलगा आहे. असं पहाटेपासून खुरपिता, लेकराला शाळा शिकविता, कशाला काही पुरत नाही.
हां.
एक गावाला इष्टी नाही.
हां, हां.
मग ऑटोला भाडं 3000 2000 महिना 2 महिन्याला द्यावं लागतंय.
इष्टी नाही, घरकुलं देत नाहीत, काहीच नाही हो आमच्या गावाला.
महिन्याला 1500 भाडं ठेवावं लागतंय काढून.
हां.
तेव्हा आमच्या लेकराची इथं सोय सुद्धा होईना झाली आहे.
तुमच्या गावाला इष्टीच नाही का?
इष्टी नाही ना, ऑटोला भाडं 1500 एक्स्ट्रा करावं लागते तर.
हां, हां. शाळेला का? हां.
मग कसे आता आमचे लेकरं शाळा शिकायचे कसं नाही. आणि आता ही अडाणी लेकरं ठेवायचा जमाना आहे का? लई ना थोडं शिकवावंच लागेल का आपल्या आपल्या परिस्थितीसारखं.
हो ना.
एवढं रात्र आपताव की आम्ही.
हां, हां. म्हणजे
बसत नाही एक दिवस सणवार काहीच म्हणत नाही.
हां.
सांगा आता सरकारनं जास्तीत जास्त गरीब लोकांकडे लक्ष द्यावं.
हां.
होय विषयाताई, आमच्याकडे लक्ष द्यावं.
खरं आहे की?
आमच्या लेकराचं शिक्षण आता उद्याचा भारत आहेत, आमचे लेकरं आहेत ती.
हो ना.
आता आमच्याकडे जास्त लक्ष देऊन जरा हे केलं तर प्रगती होईल ह्या बी लेकरावाची.
अजून काय ग्रामीण भागापर्यंत योजना, सरकारी योजना आहेत त्या भेटल्या नाहीत, मग तुम्हाला काय काय मिळावं वाटते थोडंसं असं?
भेटा नाही तर आम्हाला हो का रोड राहा वाटतंय, शाळेला जाण्याची सोय हो वाटते लेकरावाला, आणि घरकुल भेटा वाटतंय, आणि लेकरावाला शिष्यवृत्ती भेटा वाटतंय.
हां. हां.
अजून सुटली बघा काकी ती.
हां.
पुन्हा आमची ही रोजगार हमीचे महिन्याला पैसे पडा वाटतात आम्हाला, काहीच भेटत नाही ते.
हां.
पुन्हा झालं तर राशन बी भेटत नाही व्यवस्थित, आणि आमचे मालक दारू पितात,
दारू बंद करावं.
हां.
त्रास देतात, त्याच्यामुळं आमचं जरा अडचण येते लेकरावाला शाळा शिकवायची, परिस्थिती बी नाजूक आहे, घरी शेतबाडी नाही, काहीच नाही, मजुरी करून लेकरं शिकवावं लागतंय.
मग हे दारू पितात मालक म्हणजे मालकाने व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला शिव्या तर द्यायची?
देऊ द्या, काही फरक पडत नाही मला.
हां.
देऊ देऊ.
बघावं म्हणूनच मी बी बोलायले.
हां, म्हणजे बघून तर थोडं शेर म्हणून कमी करताल का प्यायचे?
हा हा, त्याच त्यांना तर जरा थोडं वाटावं काय तर.
हां, परत.
हा, त्यात करून खाते माहिती.
हां, किती वर्षापासून पित्या दारू मालक?
नाही खरं सरकारनं सगळं केलं तर केलं.
माझे मालक बघा की माझं जसं लग्न झालं त्याच्या अगोदरपासून पेते.
हां, मग तुम्हाला माहीत होतं का मालक पितात म्हणून लग्नाच्या पहिले?
माहीत नव्हतं, माहीत असतं तर करून घेतलंच नसतं.
आता त्याला का माहित, त्याला माहित असतं कशाला करून घेतला.
हां,
हा, काय करावं.
बरं, कसं का असणार पिणारा पिणारा आता घ्या एक नाव.
आगीचे में बगीचे, बगीचे में बंदर, शंकर मेरे दिल के अंदर.
एवढं मी पिते तर दिल की अंदरच का?
बघा दारू पिऊन तेवढं नाव आहे.
हा, एवढं बी पेते तर एवढं बी वाटते बघा.
हे इकडली घेतला तुम्ही सुजाता, ती घ्या.
मी म्हणते की मोठ्याला मोठंच करायला, गरीबाला गरीबच ठेवलाले.
हां हां
आम्हाला काहीच करणार, आम्ही गरीब आहोत, आमच्याकडे लक्ष देना मोदी.
हां, मग आता तुम्हाला 200-250 हजेरी असेल.
नाही
हां
200 नाही आमच्या गावाला रोजगार.
येऊ का, सकाळी आले की 100, संध्याकाळी आले की 100, रोजची 200 रुपये हजेरी.
हां, मग एवढ्या 200मध्ये कसं ॲडजस्ट करता?
ॲडजस्ट होतच नाही.
कसं करावं?
हां
आमचे लेकरं आता बघा की शाळा शिकायचं म्हणतात, आम्हाला शिकवणं होत नाही, आम्ही घरी बसू लागलो लेकरं.
हां हां
रोजगाराला काहीच नाही. हां, शेतकऱ्याला आहे, आम्हाला काहीच नाही. रोजगार हमीचे आम्हाला पैसे येत नाहीत.
हां
हां, ते वगैरे
पासबुक द्यायला नाही तर जॉब कार्ड येतो नुसते.
हां
रोजगार हमीचं आम्हाला काहीच नाही, काहीच
हां
काहीच नाही.
नाही.
हां, फक्त कार्ड दिलेत का?
हां,
नुसतं ते बी डोळे झाकलेले, जुडी जुडीचे फोटो दिलेले इथं ते.
हां, डोळे डोळे झाकले का बरं?
काय बी द्यायला नाही. मग चमकले की असं डोळे झालेले.
हां
ते आम्हाला ते हे द्यायला नाहीत, पासबुक द्यायला नाही तर रोजगार हमीचे.
हां, म्हणजे
आमच्या मालकाला बोलायला येत नाही, ऐकू येत नाही. मुख्य आहेत मला, मुख्य आहेत.
मुख्य आहे ते
मी 1 लाख रुपये घालून वाचवून घेतले होते.
तुम्ही स्वतः कष्ट करून,
स्वतः कष्ट करून ह्या बायला विचारा.
म्हणजे जन्मताच मुख्य आहेत का?
हो, जन्मता सुखी आहे.
हां
मला कळणार पण लग्न केलं,
हां, म्हणजे मग तुम्हाला कळणापणी म्हणजे तुम्हाला कळत नव्हतं का?
तसं सांगा सुद्धा, तसं सांगा.
कळत नव्हतं मला.
हां, म्हणजे किती वर्षात लग्न झालं तुमचं तरी अंदाजा एक 8-9 वर्ष?
लहानपणी झालं, कळतच नव्हतं तरी मला कसलंच
हां, मग तुमच्या आईवडिलाला माहीत होतं का?
कळणार पण माहीत होतं. आई वडिलांची केस आमची बहीणला इथं दिली तर बहीणला दिल्या बच्चा.
मग कसं संसार केलं बरं मुख्या नवऱ्यासंग तुम्ही?
सासू नांदत नाही म्हणत होती, मी नांदून नाव केले.
हां, मग तुम्ही वीरशिबाज होतो म्हणा की.
मग हिरस बाजू बनूनच नांदले, संसार केले की.
हां
दोन सून आल्या तर हाताखाली, दोन मुलं आहेत, झालं.
हां, मग कसं ॲडजस्ट केलं बरं इतक्या दिवसात? असं बोला, बरं झालं की तुम्हाला भांडणं चालण्यासारखं वा.
असंच केले.
भांडणं लय होते तर
हां, मग मुका असल्यावर कसं शिव्या देणार आहेत मालक?
बकळ होते भांडण.
मला
नवरा कशाला देते शिवाय, कोणी देत नाही मला.
मग मग म्हणूनच म्हणाला की तुम्हाला जीव म्हणजे त्यांच्याबरोबर संसार करताना तुम्हाला भांडणं झालंच नसेल. तुम्ही कसं बोलत होतो मालकाला ती कसं?
असं खुनून बोलत होते ना, कसं बोलत हो, खुनून बोलायचं.
म्हणजे आता तुम्हाला सवयच पडली काय की? हां हां,
ऐकू येत नसलं की असं करून हाणायचं आपण, असं करून.
कशाला
मालकाला बोलायला मागून जर कोणी हाक मारलं तर ऐकूच येत नाही.
म्हणजे धक्का द्यायचं, बोलायला म्हणून, म्हणजे ऐकू बी येत नाही ना?
बोलाय बी येत नाही,
बरंच ॲडजस्ट केलं.
मग का करावं?
मग तुम्ही एवढे खूपसरत हा बरं करून घेतलं.
मग मला कळत असतं तर कशाला करून घेतलं?
हा? कारण आता तुमचं अर्ध वय होऊ लागलंय, तर एवढं तुम्ही खूपसुरत आहात आणि जवानपणात तर किती खूपसुरत असाल.
का म्हणून अर्ध झाले. किती असेल असंच.
हा
मग ईर्षेवर संसार करून झालाय.
नाही
गरीब होती म्हणून असल्याच्या पदरात पडलं की आम्ही.
नाही. पण नाव करून दाखवलं की नांदून. आता हाताला मुलं आल्या तर सुना आल्या तर आता आनंद असेल. आता घर भरून दिसतंय का
घर भरून समजत दिसतंय हो का, स्वतः बाजूला खाते दोन भाकरी करून. काय सांगतो मला काय नाही मुला बसून
मुलापासून? आणि तुमच्या मुलाला कळणार का एवढं आईनं त्रास काढली मुक्या नवऱ्याबरोबर कसं?
ते त्यांना कळावं.
हा
पण लोक आपले झाले म्हणजे सुना आपल्या नसते आता.
मग सुना बघून केला असाल की तुम्ही?
का करू बघून करू, स्वतः करायचं स्वतः खायचं म्हणजे का करू.
हां, मग अवघड आहे तुमची आता काकू, तुमची खरंच समस्या अवघड आहे. म्हणजे तुमची कहाणी वेगळीच आहे जरा, जगा वेगळी कहाणी आहे.
मग
हां
सध्या ह्या बायाला वाचत नाही नवरा म्हणत होती नाही ती तोर पळाली मी.
हां हां, म्हणजे काय झालं तर?
ही पायाला फुटकुळ्या देऊन झालं तर पाय तोडा म्हणत होती.
हां, शुगर बी
नुसती शुगर होतं, बीपी होती, झटके सारले समजे सारले. आता देवानं चांगले केले.
महत्वाचं बोला.
हां, मुलं हाताला आले आणि पुन्हा अजून मुलांनी बाजूला टाकले का? हां, मग आता ही व्हिडिओ केला तुमच्या मुलानं बघितल्यावर बघू जा का?
मग का बघणार,
हां,
का बघणार, बघणार.
मग आई आमच्याबद्दल कसं असं बोलली, हां बघू जा का?
का बघ.
हां, मग असं सुना ये आई ये आई या घरी बसा.
हां, काहीच म्हणत नाही बघा.
हां
स्वतः करायचं स्वतः तुमच्या तुम्ही खायचं म्हणते.
हां, मग मुलं तर बोलत असतील की.
मुलं बोलतात लेक आपले झाले म्हणून सुना आपल्या नाही तर लेक बकल चांगले आहेत माझे.
हां, फक्त सुनामुळं घरात भांडण. तुम्ही म्हणता की भांडणं करण्यापेक्षा आपल्या लेकाला त्रास होण्यापेक्षा बाजूला राहिलेलं बरं.
आपल्या आपण दोन भाकरी करून खाल्लेल्या बरे.
हां
कुणाला त्रास नको बा माझा, त्याला बी नको तुला बी नको.
हां, मग तुमची काय अडचण आहे का सांगा?
अडचण काय, काम करून 5,000चा गॅस घेतली, बारकी खोली बांधून दोन भाकरी करून खाते. आणि काय अडचण, मला पगार नाही, मला काय नाही हो का, अजिबात मला काही नाही बघा,
हां, मग तुम्हाला काय मदत का 60 वर्षाची पगार नाही का? सरकारी अनुदान तुम्हाला कोणतंच नाही?
काहीच नाही, कसलंच नाही, काहीच नाही, घरकुल नाही, काही नाही बघा.
घरकुल? हां,
इंद्र.
मजदूर लोक आहेत, गरीब लोक आहेत, त्यांना घरकुल योजना अजून या ग्रामीण भागातील खेडेगावापर्यंत पोहोचली नाही, प्रत्यक्षात बघू शकता. आणि या काकूची तर कहाणी जगावेगळी आहे. मला तुमचं बोललेलं किती तर ऐकू वाटायला, तुम्ही कसा संसार केला असेल आणि कसं तुम्ही जीवनभर त्या मुक्या नवऱ्याबरोबर बहिऱ्या नवऱ्याबरोबर काढलात.